नमस्कार, मी सौ सुनंदा पाटील. चपराक प्रकाशनने प्रकाशित केलेल्या प्राध्यापक दिलीप फडके यांच्या पुस्तकानुभव या महत्त्वपूर्ण ग्रंथातील जपानची मर्दुमकी या लेखाचे मी वाचन करीत आहे. अठराशे तीस ते एकोणीसशे दहा या कालखंडातील मराठी पुस्तके समजून घेण्यासाठी हे संग्राह्य पुस्तक नक्की मागवा. अठराशे तीस ते एकोणीसशे दहा या काळात प्रसिद्ध झालेल्या काही निवडक मराठी पुस्तकांचे परीक्षण. या लेखाचे शीर्षक आहे जपानची मर्दुमकी. जपानवरचे मराठीतले पहिले पुस्तक मानता येईल असे केले धुळ्यातले समर्थ वाङ्मयाचे अभ्यासक शंकर श्रीकृष्ण देवांनी. शंकरराव देवांची आठवण यातल्या जुन्या पिढीतल्या लोकांना अजूनही आहे. समर्थ वाग्देवता मंदिराच्या रूपाने आजही त्यांचे काम धुळ्यात उभे आहे. देवांचे जपानवरचे पुस्तक प्रकाशित झाले एकोणीसशे तीन मध्ये. तीन चार वर्षात पहिली आवृत्ती संपली. यावरून त्या पुस्तकाला किती मोठी लोकप्रियता मिळाली होती हे लक्षात येते. एकोणीसशे सात मध्ये त्या पुस्तकाची दुसरी आवृत्ती निघाली. पहिल्या आवृत्तीच्या प्रस्तावनेत देव म्हणतात, जपानसारख्या चिमुकल्या देशाने आपली इतकी सुधारणा केली की जगातील प्रमुख राष्ट्रांमध्ये त्याची गणना होऊ लागली. जपानच्या प्रगतीने प्रेरित होऊन त्यापासून आपल्या लोकांनीही काहीतरी बोध घ्यावा ह्या हेतूने देवांनी जपानवरचे हे पुस्तक लिहिले. नावातला मर्दुमकी हा शब्द वापरणे कितपत योग्य असा प्रश्न त्याचवेळी निर्माण झाला असावा. या शब्दापासून जो अर्थबोध व्हावा म्हणून मी म्हणत आहे तो अर्थबोध सोळाव्या, सतराव्या आणि अठराव्या शतकात मराठा या शब्दापासून होत असे. व एक वार मला असेही वाटले की मराठा शब्दाचे भाववाचक नाम बनवून त्याचा उपयोग प्रस्तुतच्या पुस्तकात करावा, परंतु जपानी लोकांच्या मर्दुमकीला मराठेपणा म्हणणे वाचकांच्या कानाला गोड वाटणार नाही, म्हणून मी तो नाद सोडला. ह्या मर्दुमकीत ते ज्या गुणसमुच्चयाचा समावेश करतात त्यात सत्यप्रीती, संग्राम कौशल्य, परोपकार बुद्धी, शालीनता, स्वाभिमान, स्वदेशाभिमान, स्वराज्यनिष्ठा, आत्मसंयमन, अबलांविषयी आदरबुद्धी, दुःखितांविषयी अनुकंपा हे गुण आहेत. मर्दुमकी म्हणजे सदाचाराचा पाया, अशीच त्यांनी पुस्तकाची सुरुवात केलेली आहे. केसरीकारांनी ह्या पुस्तकावरचा जो अभिप्राय लिहिला आहे त्यातच ह्या विषयाचा उहापोह केलेला दिसतो आहे. जपानी राष्ट्राचे अंगी सात आठशे वर्षे मुरलेल्या मर्दानी गुणसमुच्चयास उद्देशून देवांनी मर्दुमकी असा शब्द वापरला असावा असा तर्क केसरीकारांनी मांडला आहे. सतराव्या अठराव्या शतकातील मराठ्यांचे अंगची मर्दुमकी व जपानी राष्ट्राची ह्या पुस्तकात वर्णिलेली मर्दुमकी यामध्ये बरेच साम्य असल्याने हे पुस्तक महाराष्ट्र वाचकांस विशेष चटका लावेल.
असा अभिप्राय के केसरीकरांनी दिलेला आहे. काळ कर्त्या कर्त्यांनी देखील सध्याच्या स्थितीला बोधप्रद असे ह्या पुस्तकाचे वर्णन केलेले आहे. आपले राष्ट्र जरी पतित झाले असले तरी आपल्या खंडात ती जी चार दोन राष्ट्रे स्वतंत्र आहेत त्यांच्याबद्दल आपणास अभिमान वाटतो. आम्ही जरी बुडालो असलो तरी ती दोन चार तरी तरोत अशी आमची ईश्वराजवळ प्रार्थना आहे. त्या दोन चार राष्ट्रांमध्ये japan आहे. ते आज इतक्या योग्यतेस कशामुळे चढले अशी जिज्ञासा प्रत्येकास होणे अगदी स्वाभाविक आहे. त्यापोटी ह्या पुस्तकाचे लिखाण झाले आहे असे देव सांगतात. समबुद्धी किंवा न्यायप्रीती, धैर्य अथवा साहस, परोपकार बुद्धी, शिष्टसंमत आचरणाचा आग्रह, सत्यवक्तेपणा, स्वराज्यनिष्ठा, आत्मसंयमन, स्त्रियांची योग्यता, शिक्षण, धर्म यासारख्या मुद्द्यांचा देव ह्या सद्गुणांच्या संदर्भात विचार करतात. ह्या संदर्भातले लेखन करताना एका बाजूने देव सतत जपानची तुलना हिंदुस्थानशी करतात. japan आणि हिंदुस्थान ह्या दोन्ही देशांची सामाजिक रचना सारखीच आहे अशी धारणा ते आपल्या लेखनातून सतत मांडतात. विशेषतः ही तुलना महाराष्ट्राशी अधिकच केलेली आहे. जपानमधल्या शिंटो ह्या धार्मिक पंथाविषयी लिहिताना ते सहजपणाने आपल्याकडच्या परिभाषेचा वापर करतात. शिंटोने जपानात जे काम केले तेच काम रामदासांनी महाराष्ट्र धर्म शिकवून महाराष्ट्रात केले. किंवा झेनमध्ये बद्दल ते सांगतात, तो आपल्याकडील ध्यान शब्दाचा समानार्थी शब्द आहे. शब्दाने व्यक्त करण्यासारखे नाही असे जे काही ब्रह्म ते चिंतनाने प्राप्त करून घेण्यासाठी करावा लागणारा जो प्रयत्न त्याचे नाव झेन. जपानमध्ये मुले धैर्यवान व्हावीत म्हणून त्यांना लहानपणापासूनच त्या दृष्टीने तयार केले जाते. हे सांगताना ते लिहितात, सारांश जपानातील मुलांना मिळणारे बाळकडू कोणीकडे आणि आमच्या इकडील एक होती ऊ तिला झाली टूचे शिक्षण कोणीकडे. मनातल्या भावनांचे उथळ व सार्वजनिक स्वरूपाचे प्रकटन न करण्याच्या वृत्तीचे कौतुक करतानाच देव हाराकिरीच्या प्रथेला देखील उदात्त बनवितात. कोणतेही संकट आले तरी पळ न काढण्याच्या जपान्यांच्या गुणांचा आणि त्याच्याकडे असलेल्या आशावादाचा लेखक गौरवपूर्ण उल्लेख करतो. पण त्याचवेळी हाराकिरी ही स्वतःचे बलिदान करण्याची प्रथा असल्याचेही सांगतो. ह्या दोन्हीमध्ये कोणताही विरोधाभास नाही हे मुद्दाम सांगण्याची काळजीसुद्धा देवांनी घेतली आहे. हातून घडलेल्या घोर पातकांचे प्रायश्चित्त जपानी लढवय्ये हाराकिरी करून घेत. अपम अपमानाचे परिमार्जन हाराकिरीपासून होत असे. हाराकिरी करणाऱ्याला आपले मन शांत ठेवून एकंदर चित्तवृत्ती आवरून धराव्या लागत. अशा शब्दांनी ह्या प्रथेचे उदात्तीकरण करून देवांनी त्याबद्दल लिहिले आहे, हाराकिरीप्रमाणेच सूड घेण्याच्या जपानी माणसाच्या प्रवृत्तीचे उदात्तीकरणही देवांनी केलेले आहे. त्यासाठी त्यांच्या आवडीच्या समर्थ वाङ्मयातील देवद्रोही कौ तितुके कुत्ते मारुनी घालावे परते ह्या समर्थ उक्तीचा आधारही ते घेतात. जपानी कुटुंबातील स्त्री व तिचे सामाजिक रचनेतील स्थान यावरही त्यांनी भरभरून लिहिले आहे. ज्या काळात देवांनी हे पुस्तक लिहिले आहे तो काळ जपानच्या आर्थिक पुनर्रचनेचा काळ आहे. अठराशे अडुसष्ट ते एकोणीसशे बारा ह्या काळात जपानच्या राज्यकारभाराची सूत्रे राजा मैजेकडे होती. त्याने जपानमध्ये आमूलाग्र बदल घडवून आणले व त्यातून आजचा आर्थिक औद्योगिकदृष्ट्या महासत्ता बनलेला japan जन्माला आला. ह्या काळाचा ओझरता उल्लेख देव करतात. जुने japan ते अजून घुटमळत आहे, नवे japan जे अजून जन्माला यावायचे आहे पण ज्याची प्राणप्रतिष्ठा झाली आहे आणि जुना जन्म टाकून नवीन जन्म घेणारे japan अशा तीन जपानचा ते उल्लेख करतात. ह्या नव्या जपानमध्ये पारंपरिक धार्मिकता कमी होईल, शिंटो व बुद्ध धर्माचे व जुन्या पद्धतीच्या समाजजीवनाचे महत्त्व कमी होईल अशी भीती त्यांना वाटते. ते ती व्यक्तही करतात. आज असे पाहायला मिळते की ते भाकीत खरे ठरले आहे. जपानमध्ये कोणताही धर्म न मानणाऱ्यांची संख्या सर्वात जास्त आहे. आजच्या जपानमध्ये नवा समाज, नवी समाजरचना पाहायला मिळते आहे, पण ती उभी आहे जुन्या काळातील शाश्वत मूल्यांवर, ज्या काळात कोणतीही माहिती मिळविणे अतिशय अवघड होते. विशेषतः जपानसारख्या सर्वस्वी वेगळी भाषा वापरणाऱ्या आणि सर्वार्थाने दूर असणाऱ्या देशाबद्दल फारशी साधनसामुग्री उपलब्ध नसण्याच्या काळात देवांनी हे पुस्तक लिहिले. यात नव्या विषयाकडे डोळसपणाने पाहण्याची आणि त्याचा मुळापर्यंत ठाव घेण्याची त्यांची वृत्तीच दिसते. ह्या पुस्तकावर टीका करणारे दुसरे पुस्तक यांच्या पाठोपाठ एकोणीसशे पाचमध्ये प्रकाशित झाले, पण त्याचा विचार पुढच्या वेळी करूया. ग्रंथ संदर्भ सौजन्य न्यायमूर्ती रानडे मोफत वाचनालय, नाशिक.